जर तुम्ही नोकरीच्या अडचणींमुळे त्रस्त असाल किंवा बेरोजगारीचा चटका सहन करत असाल आणि या सगळ्या गोष्टींमुळे खूप चिंतित आणि निराश असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही घरी बसून लाखो रुपये कमवू शकतात. काय विश्वास बसत नाहीये ना? पण हे खरंय, कारण देशातील अशा राज्यातील सरकारने ही घोषणा केली आहे जे कायम चर्चेत असते. एवढा विचार करायचं काम नाही. चला तर हे जाणून घेऊया. वास्तविक उत्तर प्रदेशच्या योगी सरकारने आपले नवीन सोशल मीडिया धोरण आणलं आहे. या पॉलिसी अंतर्गत जर तुम्हाला ट्विटर, फेसबुक, यूट्यूबसह इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर चांगले फॉलोअर्स किंवा व्ह्यूज मिळत असतील तर तुम्ही याद्वारे घरबसल्या 2 ते 8 लाख रुपये कमवू शकता. सोशल मीडियाचं महत्त्व पाहता त्यामुळे होणारे फायदे, चांगल्या गोष्टी आणि जनजीवन अधिक सुकर करण्यासाठी उत्तर प्रदेशातील योगी सरकारनं युपी डिजिटल मीडिया पॉलिसी या नावानं एक धोरण आखलं आहे. आता हे धोरण यावर्षी अंमलात आणलं जाणार आहे. या पॉलिसीमुळे लोककल्याण, सरकारच्या फायदेशीर योजना आणि उपलब्धी याची माहिती सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे लोकांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. या नवीन धोरणामध्ये एक्स, फेसबुक, यूट्यूब यासारख्या विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचाही समावेश करण्यात आला आहे. याद्वारे सरकारी योजना आणि उपलब्धींवर आधारित सामग्री, व्हिडिओ, ट्विट, पोस्ट, रील्सच्या जाहिराती देऊन शेअर करण्यास प्रोत्साहन देण्याची सरकारनं तयारी चालवली आहे. एक्स म्हणजेच ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरील सदस्य आणि फॉलोअर्सच्या आधारावर या नवीन धोरणाची 4 श्रेणींमध्ये विभागणी करण्यात आली आहे. यामध्ये एक्स, फेसबुक आणि इंस्टाग्राम धारकांना दर महिन्याला 5 लाख, 4 लाख, 3 लाख आणि 2 लाख रुपयांची कमाई करता येणार आहे. तर यूट्यूबवर व्हिडिओ, शॉर्ट्स, पॉडकास्टसाठी 8 लाख रुपये, 7 लाख रुपये, 6 लाख रुपये आणि 4 लाखांपर्यंतची कमाई करता येणार आहे. इतकंच नाही तर जर कोणी एक्स, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करत असेल तर त्याचा काहीच फायदा होणार नाहीये. उलट अशांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. कंटेंट पोस्ट करताना तो कोणत्याही परिस्थितीत असभ्य, अश्लील किंवा देशविरोधी असू नये अशा या अटी शर्ती आहेत. सध्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोशल मीडिया धोरणाला मंजुरी देण्यात आली आहे.